म्हटलं की मला लिहून द्या. चुकून माझ्या तोंडातून बॉन्ड हा शब्द निघाला, जो की मी वापरायला नव्हता, वापरायला पाहिजे नव्हता. जर माझ्या बोलण्याने कुठेतरी शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करते. माझा कुठल्याही प्रकारचा शिवजयंतीला विरोध नाही, कारण
छत्रपती शिवाजी महाराजांची जर जयंती गावात साजरी करायची असेल तर ग्रामपंचायतीला सरपंचांनी सांगितलंय बॉन्ड लिहून द्यायचा. म्हणजे शिवरायांची जयंती सुद्धा साजरी करायला महाराष्ट्रामध्ये बॉन्ड मागितला जातो शिवप्रेमींना. म्हणजे शिवप्रेमींनी प्रतिज्ञापत्र द्यायचं ग्रामपंचायतीला की माननीय सरपंच महोदया, माननीय ग्रामसेवक अधिकारी, तुम्ही या गावचे महापुरुष आहात, मूळ पुरुष आहात, तुम्ही या गावचे सर्वे सर्व आहात. शिवाजी महाराज काय हो तुमच्यापेक्षा मोठे नसावेत, कारण तुम्ही सरपंच म्हणजे तुम्ही ग्रामसेवक म्हणजे या गावचं फार मोठं प्रस्थ. आणि मग शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करायची म्हणजे तुमची परवानगी घ्यावी लागेल. आणि मग आता तुमची परवानगी घ्यायला शिवप्रेमी म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय, तर तुम्ही काय करताय? बॉन्ड लिहून द्या तरच तुम्हाला जयंतीला परवानगी मिळेल. कुठलं आहे हे गाव? हे गाव पाकिस्तान मधलं आहे का? अफगाणिस्तान मधलं आहे का? तिकडलं चीन किंवा नेपाळ मधलं आहे का? कुठलं आहे? अमेरिकेत किंवा इतर ठिकाणी कुठं आहे? दुबईतलं आहे का? चुंबळी हे गाव कुठलं मुस्लिम राष्ट्रातलं आहे का? नाही. छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करायला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच खुर्चीवर बसून त्यांच्या मासिक बैठकीमध्ये जाहीर जे काही 10वी शिवप्रेमी आले असतील त्या सगळ्या शिवप्रेमींना बॉन्ड लिहून मागतात. खर तर एक शिवप्रेमी म्हणून मनाला एवढी आग लाग होते, असा मनाचा जीवाचा तिळपापड होतो. त्या ग्रामसेवकाला इतका थोबाडला असता, इतका मुस्काडला असता, कारण तू तर शासनाचा थेट कर्मचारी आहे आणि बॉन्ड लिहून मागता, तुम्हाला थोडी तरी जनाची मनाची लाज वाटली पाहिजे. ती महिला भगिनी तर सरपंच आहे, ज्या आईबापाच्या पोटी जन्म घेतलाय त्या दिवसापासून सरपंच होईपर्यंत आणि सरपंच म्हणून वर्ष दोन वर्ष झालं पद भोगेपर्यंत पदाचा कारभार तुमच्याकडे आहे.
अहो, छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला जर माहित नसतील किंवा शिवाजी महाराजांविषयी तुम्हाला जर आदर नसेल आणि दरवर्षी 19 फेब्रुवारीला राज्य सरकारने, तुम्ही आम्ही तर घराघरात शिवजयंती साजरी करतो, परंतु राज्य सरकारने 19 फेब्रुवारीला शासकीय स्तरावर, प्रत्येक शासकीय निमशासकीय स्तरावर शिवजयंतीचा अध्यादेश काढलेला आहे. ग्रामपंचायत असं कसं काय म्हणू शकते की बॉन्ड लिहून द्या? खरं तर त्या सरपंचाचं सरपंच पद बडतर्फ केलं पाहिजे, ग्रामसेवकाची ग्रामसेवक पदावरून सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे. आणि तुम्ही कारण काय सांगताय बॉन्ड लिहून देण्याचं? की गावामध्ये शांतता नांदावी, गावामध्ये त्या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम अशाच पद्धतीनं साजरा केला जातो. गाव कुठलंय आणि गावामधले ही लोक अशी का वागतायत आणि ह्याच सरपंचांचे कुठल्या नेत्यासोबत राजकीय संबंध आहेत, हे कुणाचं पाणी भरतात आणि ग्रामपंचायत कुणाचा ठराव करते, ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर कुणाचा गुन्हा माफ व्हावा यासाठी पत्र देते. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. मित्रांनो, या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नेहमी वेगळ्या वेगळ्या विषयावर बोलत असतो, वेगळा विषय घेऊन येत असतो. आज छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी, शिवाजी महाराजांचा जयघोष जयंतीच्या निमित्तानं करण्यासाठी ग्रामपंचायत बॉन्ड मागत असेल तर असले ग्रामसेवक किंवा सरपंच बँड लावून गावाच्या बाहेर त्या ठिकाणी काढले पाहिजेत. या स्पष्ट मताचा मी आहे आणि माझ्या भावना प्रचंड तीव्र आहेत. त्याच्यामुळं विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींपर्यंत या संतोष शिंदेचा आवाज पोहोचला पाहिजे, जो असे पुरावे देणार आहे जिथं ह्या सगळ्या लोकांचा त्या ठिकाणी जो पदावर बसलेला जातीवादी बुरखा आहे तो टाराटारा फाडून काढायचा आहे. आणि मी शिवप्रेमी, मी शांत बसणार नाही आणि मी सहन सुद्धा करणार नाही. चुंबळे नावाचं गाव आहे, हे पाकिस्तानमध्ये नाही, अफगाणिस्तानमध्ये नाही, भारताच्या बाहेर नाही, भारतातच आहे. भारताची काय चर्चा करताय, महाराष्ट्रातच आहे. अहो, महाराष्ट्राची सुद्धा काय चर्चा करताय, आपल्याच महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्ह्याचं आता प्रचंड नाव त्या ठिकाणी घेतलं जातं, मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये हे गाव आहे चुंबळी नावाचं, जे पाटोदा तालुक्यामध्ये येतं. पाटोदा तालुका असू द्या, माजलगाव असू द्या, पलीकडे आष्टी असू द्या, शेजारी बीड असू द्या, त्या चुंबळी गावामध्ये आणि अजून फार तर जवळ म्हणलं तर परळी, ज्या गावावर या गावच्या सरपंचाची आणि सगळ्यांची फार निष्ठा आहे आणि सरपंचावर आणि त्यांच्या सगळ्या ग्रामपंचायतीवर आणि एकंदरीत गावावर सुद्धा परळीची फार श्रद्धा आहे. ते गाव चुंबळी नावाचं, जिथं महिला सरपंच आहे, एक पुरुष ग्रामसेवक आहे, काय ग्रामपंचायतीची बॉडी असेल, सुंदर असा त्यांचा कारभार सुरू आहे. त्याच्या कारभारावर आपल्याला स्वतंत्र वेगळी चर्चा करायची, करूया आपण, हरकत नाही. परंतु एक सरपंच जातीवादी भूमिका घेतात. छत्रपती शिवरायांनी आपल्या महाराजांनी शत्रूच्या स्त्रीचा सुद्धा सन्मान केला आणि तेच संस्कार तुमच्यावर माझ्यावर दिले. चुंबळी गावची सरपंच सुद्धा सन्माननीय महिला भगिनी आहे. ती महिला भगिनी सरपंच पदावर बसून फरमान काढते. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती 19 फेब्रुवारी 2025 रोजी आली आणि साहजिक आहे, प्रत्येक खेडोपाड्यामध्ये, वाडी वस्तीवर, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्रातच नाही साहेब, संपूर्ण भारतात सुद्धा, कारण आज सुद्धा राजस्थान असेल, दिल्ली असेल, कर्नाटक असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, मध्य प्रदेश असेल, तिकडे दमन दीव असेल, गोव्यात सुद्धा भारतामध्ये शिवजयंती प्रचंड जल्लोषात, उत्साहात 19 फेब्रुवारीला साजरी केली जाते. शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात हा संकल्पच आहे आपला. प्रत्येक शिवप्रेमी कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, शिवाजी महाराजांच्या विचाराने आता भारावून गेलाय. शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला भारतातच नाही साहेब साजरी होत, भारताच्या बाहेर सुद्धा मराठा सेवा संघाच्या वतीनं अमेरिकेमध्ये छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं, मराठा सेवा संघाच्या वतीनं दुबईमध्ये, सत्यशोधक दुबईमध्ये शिवजयंती साजरी केली जाते त्या सगळ्या परिवाराच्या वतीनं. जपानमध्ये आम्ही पुणेकर आणि इतर सगळी मंडळी छत्रपती शिवरायांचा पुतळा जपानमध्ये बसवते. इतकं मोठं काम शिवरायांच्या नावानं प्रत्येक शिवप्रेमी प्रेरणेने करतोय.
आणि बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यातील चुंबळी गावामध्ये 19 फेब्रुवारी 2025च्या शिवजयंतीच्या निमित्तानं गावगाड्यातील सगळ्या जाती धर्माचे लोक शिवप्रेमी म्हणून मराठा बहुजन समाजाला एकत्रित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा, त्यांच्या पराक्रमाचा आणि छत्रपतींचा महोत्सव म्हणून प्रबोधनाचा महाजागर निर्माण करण्यासाठी मग मिरवणूक असेल, प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, व्याख्यानाचे कार्यक्रम असतील, साजरे करण्यासाठी गावात कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणल्यावर गावचा प्रमुख म्हणजे सरपंच, त्यांना पत्र दिलं पाहिजे, ग्रामपंचायतीची परवानगी घेतली पाहिजे. सगळ्यांना समाविष्ट करून हा शिवजयंतीचा उत्सव, आपलं स्वप्न आहे की शिवजयंती भारताच्या प्रत्येक गावागावामध्ये झाले पाहिजे, राष्ट्रीय सणासारखी शिवजयंती साजरी केली पाहिजे. आपल्या राजाची जयंती सणासारखी साजरी करायची नाही तर करायची कुणासाठी? रयतेचे राजे होते ते, आणि त्याच रयतेच्या राजाच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या परवानगीला पत्र द्यायला गेल्यानंतर सरपंच खुर्चीवर बसून म्हणतात, तुम्हाला शिवजयंती साजरी करायची करा, हरकत नाही, पण आम्हाला पत्र लिहून द्या आणि बॉन्ड लिहून द्या 100 रुपयाचा की आम्ही अशी अशी शिवजयंती साजरी करतोय आणि आम्हाला परवानगी मिळावी, आम्ही शांततेत शिवजयंती साजरी करू. सरपंच ताई, तुम्ही कोण आहे बॉन्ड लिहून घेणाऱ्या? इतका शिवद्रोहीपणा कसं काय आला? मग सरपंच असेल, सरपंचाचा भाऊ असेल, ही दादागिरी करतात त्या शिवप्रेमींवर, फोनवर अर्वाच्य भाषेत बोलतात, बॉन्ड द्यावाच लागेल, सोडणार नाही, बघून घेऊ, कशा कशा पद्धतीनं बोलतात. म्हणजे ही मगरुरी आणि ही दादागिरी आली कुठून? आणि ज्यावेळेस शिवप्रेमी जाब विचारायला गेले, पायाखालची जमीन त्यांना त्या ठिकाणी कळाली नाही, पळायचं सुद्धा कळालं नाही. सगळ्यात वाईट आणि सगळ्यात महत्वपूर्ण गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीला त्या चुंबळी गावामधल्या पाटोदा तालुक्यातल्या बीड जिल्ह्यातल्या सरपंचाने विरोध केला. सर्वप्रथम या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आता त्या सारव सारव करतायत, बघा तुम्ही व्हिडिओ त्या काय म्हणतायत. सुरुवातीला तुम्ही त्यांची भूमिका सुद्धा कानावर तुमच्या पडली, पडू द्या. खरं तर अशा सरपंचाची राज्य सरकारने सरपंच पदावरून त्या ठिकाणी हकालपट्टी केली पाहिजे, बडतर्फ केली पाहिजे, सहित ग्रामसेवक. कोण आहेत हे सरपंच? जरा यांचा इतिहास मी तपासण्याचा प्रयत्न केला. ह्या त्याच सरपंच महिला भगिनी आहेत.
ज्या स्वतःला सो कॉल्ड कुठल्याही जातीचं सांगू द्या, पण त्या धनंजय मुंडे समर्थक आहेत. महिला सरपंच चुंबळीच्या ह्या वाल्मिक कराड संपर्क आणि संपर्कात तर आहेच, परंतु समर्थक सुद्धा आहेत. चुंबळीच्या सरपंच महिला भगिनी ह्या वाल्मिक कराड यांच्यावर जो गुन्हा दाखल झालाय खंडणीचा, मसाजोगचा, आणि खंडणीनंतर त्यांनी सरपंचाला मारहाण केली, संतोष देशमुखांना हत्या केली, त्याच्यामध्ये मोका लागलाय. खंडणी, हत्या, संघटित गुन्हेगारी आणि मोका. तर या सरपंचांनी पत्र लिहिलंय ग्रामपंचायतीचं लेटर हेडवर, ठराव केलाय आणि काय म्हणतायत की वाल्मिक कराड हे निर्दोष आहे, त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलाय, त्यांची निर्दोष मुक्तता झाली पाहिजे. अरे गुन्हा मागं घ्या म्हणतायत. आता ज्या कराडच्या समर्थक आहेत, ज्या मुंडेंच्या समर्थक आहेत, त्या शिवजयंतीच्या विरोधक नसतील तर कशावरून? बर, जरी मुंडेंच्या समर्थक असल्या, धनंजय मुंडेच्या किंवा वाल्मिक कराडच्या, शिवजयंतीच्या कार्यक्रमाला विरोध करायची काय गरज आहे? गाव आहे, खेडेगाव आहे, असू द्या, सगळ्या जाती धर्माचे लोक असतात किंवा एका जातीचं जास्त प्राबल्य आहे म्हणून काय तुम्ही शिवजयंतीला विरोध करणार? आणि शिवजयंतीसाठी कोण कुठल्या जातीच्या विरोधात बोलतंय, वागतंय किंवा काय, सगळ्या जाती धर्माची लोक एकत्रच असली पाहिजेत, गुन्ह्या गोविंदाने नांदली पाहिजेत. गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार जर विकृत असेल तर त्यांनी तर जातीचा आणि धर्माचा विषयच करू नये. उद्या जर गुन्हेगार माणसं मारत चालली तर त्यांना काय, तो आपल्या धर्माचा आणि जातीचा आहे म्हणून त्याला काय लायसन देणार का माणसं मारायचं? आणि सरपंच वाल्मिक कराडचा गुन्हा मागे घ्यावा म्हणून पत्र देत असेल तर हे सरपंच कुठल्या मानसिकतेचे आहे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना, मी स्वतः माननीय गृहमंत्र्यांना, नगरविकास मंत्र्यांना किंवा महसूल मंत्र्यांना, ज्या ज्या सरकारच्या मंत्र्यांना सरपंचावर कारवाई झाली पाहिजे. शिवरायांच्या जयंतीला जर बॉन्ड मागत असतील तर ही फार गंभीर बाब आहे आणि अशा सरपंचाची पदावरून तर हकालपट्टी झाली पाहिजे, पण ग्रामसेवकाची सुद्धा झाली पाहिजे. हा तुघलकी निर्णय हा तमाम शिवप्रेमींसाठी अत्यंत धक्कादायक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे तुम्ही आज जिवंत आहेत, सन्मानाने जगतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून महाराष्ट्रात तुम्हाला आज किंमत आहे. शिवाजी महाराज जर नसते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर तुमचं आमचं काय झालं असतं याचा फक्त विचार करा. आणि तुम्ही महापुरुषांना आणि त्यांच्या जयंतीला विरोध करत असाल तर ही जातीवादी मानसिकता फोपावते आणि यांच्यात हिंमत वाढते.
यांच्यावर वेळीच कारवाई झाली पाहिजे अशी एक शिवप्रेमी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून माझी प्रमुख मागणी असेल, भूमिका असेल. पण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला बॉन्ड मागण्याची हिंमत महाराष्ट्रात आजपर्यंत कुणाची झाली नाही, अहो देशात होणार नाही. पण चोंभळीच्या या सरपंचांची आणि ग्रामसेवकाची झाली, अत्यंत निषेधार्ह आणि धक्कादायक आहे आणि हे ऐकून मन सुन्न झालेलं आहे. शिवाजी महाराज तुम्हाला जर एवढे त्रासदायक वाटत असतील आणि एवढे तुमच्या मनात ही भावना चुकीची असेल आणि बहीण सरपंच आहे म्हणून भाऊ जर पॅरल शॅडो कॅबिनेट स्थापन करून जर लोकांवर दादागिरी करण्यासाठी पदाचा गैरवापर करत असेल, हे सगळं चुकीचं आहे. या सगळ्यांवर कठोर कायद्याने शासन झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा की शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने हे होत असताना यांना साध्य काय करायचंय आणि यांची मानसिकता काय हे सुद्धा महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये हे जर होत असेल तर कुठलाही शिवप्रेमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला असू द्या, महाराष्ट्राच्याच काय कुठल्याही जगाच्या पाठीवरचा तो खपवून घेणार नाही. अहो एकदा थोडी तरी जनाची नाही तर मनाची त्या सरपंचाला आणि ग्रामसेवकाला वाटलं पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा सगळ्या इतर देशांमध्ये सुद्धा तिथलं सरकार, सरकारचे लोक किंवा तिथली जनता शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या उत्सवामध्ये सहभागी होतात साहेब. जल्लोषात जगभर शिवजयंती साजरी होते 19 फेब्रुवारीला आणि तुम्ही जर बॉन्ड लिहून मागत असाल तर हे सगळ्यात मोठं पाप आहे. आयुष्यभर तुम्हाला ते पाप फेडता येणार नाही आणि तुम्हाला तुम्ही केलेली गद्दारी माफ केली जाणार नाही, हे लक्षात ठेवा. भावना तीव्र आहेत. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्यासाठी 18 पगड जातीच्या 12 बलुतेदारातल्या प्रत्येक बहुजन समाजाला, मराठा समाजाला शिवाजी महाराज सर्वोच्च आहेत. त्याची जर बदनामी कोण करत असेल, अशा पद्धतीने चुकीचे फतवे कोण काढत असेल आणि सगळ्यात महत्वाचं तुमची मानसिकता गुन्हेगाराला पाठीशी घालणारी असेल तर तुम्ही विकृत मानसिकतेचे आहात. तुमच्या मेंदूचा विचार झाला पाहिजे आणि तुम्हाला कठोर शासन झालं पाहिजे. यासाठी प्रत्येक समाजातल्या माणसाने या गोष्टीकडे बारकाईनं पाहिलं पाहिजे. एवढीच विनंती आहे की या सरपंचावर कारवाई झाली पाहिजे का आणि या फतव्यावर बॉन्ड द्या म्हणणाऱ्या सरपंचावर काय तुमची प्रतिक्रिया असेल याच्याबद्दल आपण भूमिका मांडावी, कमेंट करावी. आणि आपला हा लढा खरं तर शिवरायांच्या विचारांचा आहे, समतेचा आहे, समानतेचा आहे, बंधुत्वाचा आहे, रयतेचा आहे, सगळ्या जाती धर्माला एक करून पुढे घेऊन जाण्याचा आहे. तो लढा आपण असंच चालू ठेवूया, प्रबोधन करत राहूया, महाराष्ट्र जागृत करत राहूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.